आपण पाहता Shegaon Live, सत्य, अचूक आणि विश्वासार्ह बातम्यांचं स्तोत्र. सविस्तर वृत्त असे की बुलढाणा जिल्ह्यातील खुनाच्या गंभीर गुन्ह्यातील सन 2024पासून फरार असलेला आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन जानेफळ येथे गुन्हा क्रमांक 204/224 दाखल असून या गुन्ह्यात भादंवि कलम 302, 120 ब, 364, 365, 34 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या प्रकरणातील आरोपी महादेव दत्तात्रय माळवे, राहणार बारामती, कसबा, जिल्हा पुणे, हा गुन्हा घडल्यापासून फरार होता आणि पोलिसांकडून त्यांचा कसून शोध सुरू होता. पोलिसांची धडक कारवाई. बुलढाणा पोलीस अधीक्षक निलेश तांबे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक सुनील अंबुरकर यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक या आरोपीच्या मार्गावर होते. गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक 24 डिसेंबर रोजी आरोपीस बारामती कसबा येथून ताब्यात घेण्यात यश आले. पुढील कायदेशीर कारवाई. आरोपीस अटक केल्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि पुढील कायदेशीर कारवाईसाठी त्याला पुन्हा पोलीस स्टेशन जानेफळ यांच्या ताब्यात देण्यात आले. या यशस्वी कारवाईमुळे परिसरात समाधान व्यक्त करण्यात येत असून गुन्हेगारावर पोलिसांचा वचक कायम असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.